अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. ज्यावेळेस आपल्याला यश मिळत नाही, हार मिळते वारंवार, अशा वेळेस आपण आपला आत्मविश्वास गमावून बसतो. परंतु जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत आपल्याला प्रयत्न करणे आवश्यक आहे. यावर आधारित एक सुंदर कथा बघणार आहोत. एका गावामध्ये एक साधू राहत होता. हे साधू जेव्हा जेव्हा नाचायचे तेव्हा तेव्हा पाऊस पडायचा. गावकरी सुद्धा साधूवर खूप खुश होते. जेव्हाही गावकऱ्यांना पाऊस पडावा असे वाटत होते तेव्हा जाऊन साधूला नाचायला सांगायचे आणि साधू नाचताच पाऊस पडायचा. एके दिवशी त्या गावामध्ये 4 तरुण आले. गावकऱ्यांनी या तरुणांना चमत्कारी साधूंविषयी सांगितले. त्या मुलांना यावर विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर गावकरी त्या मुलांना घेऊन साधूकडे गेले. साधूसमोरही मुलांनी हे अशक्य असल्याचे सांगितले. मुले म्हणाली, आज आम्ही नाचतो, आमच्या नाचण्यानेही पाऊस पडेल. मुलांनी एक एक करून नाचण्यास सुरुवात केली. पहिला मुलगा 10 मिनिटे नाचला, परंतु पाऊस पडला नाही. दुसरा मुलगा अर्धा तास नाचला, तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे इतर 2 मुलेही नाचली, परंतु पाऊस पडला नाही. आता साधू नाचू लागले, परंतु 2 तास झाले तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे साधू नाचत नाचत संध्याकाळ झाली आणि अचानक ढग गरजू लागले आणि थोड्याच वेळात पाऊस पडू लागला. हे पाहून मुले अचंबित झाली. मुलांनी या चमत्कारामागचे कारण विचारले. त्यानंतर साधूंनी उत्तर दिले, एक तर या गावकऱ्यांचा आमच्यावर अतूट विश्वास आहे आणि आमचा देवावर विश्वास आहे. दुसरे कारण म्हणजे पाऊस पडत नाही तोपर्यंत मी नाचत राहतो, मग कितीही उशीर झाला तरी मी नाचणे थांबवत नाही. तात्पर्य असे की जेव्हा आपण एखादे नवीन काम सुरू करतो तेव्हा अनेक वेळा आपल्याला अपयश येते. अपयश आपल्या पदरी पडते आणि त्या अपयशामुळे आपण काम करण्याचा प्रयत्न बंद करतो. या उलट काही लोक यश प्राप्त होण्यासाठी जेव्हापर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करतात. अपयशाला कधीच घाबरू नये.
त्यामधून यशस्वी होण्यासाठी आपण आणखी काय करावे याचा बोध घ्यावा. स्वतःवर पूर्ण विश्वास असल्यास काहीही अशक्य नाही. तर अशी ही बोधक कथा. आपल्याला या कथेमधून फार मोलाचा बोध मिळतो की आयुष्यामध्ये आपण हार कधीच मानायची नसते आणि या आयुष्यामध्ये आपल्याला बरेचसे कठीण प्रसंग येतात, परंतु अशा कठीण प्रसंगामध्ये त्या कठीण प्रसंगांना कशी मात करायची आणि त्यामधून कसे जिंकायचे हे आपल्याला यामधून कळते. आयुष्यात अनेक माणसाला कधी ना कधीतरी नैराश्य येतच असतं, पण अशा वेळी आपल्याला आपल्या माणसाची साथ मिळणे फार महत्त्वाची असते. सकाळी उठल्यापासून ते अगदी रात्री झोपेपर्यंत असे अनेक क्षण येऊन जातात जेव्हा आपल्याला कधीतरी वाटतं की आता आपलं काहीच होणार नाही, आता माझ्याजवळ काहीच नाही आणि अशा वेळेस मी काय करायचे. जेव्हा कधी आपल्याला आयुष्यात अपयश येतं, हार येते, अशा वेळेस आपल्याला हार न मानता त्या अपयशाने खचून न जाता आपल्याला पुन्हा नव्याने जोमाने उभे राहायचे आहे, त्या संकटांना सामोरे जायचे आहे. अशा याच्यात आपल्या मनामध्ये कितीही नकारात्मक विचार आले तरीही आपण खंबीरपणे उभे राहायचे आहे आणि जेव्हापर्यंत आपल्याला यश मिळत नाही तेव्हापर्यंत आपण आपले प्रयत्न करणे थांबवायचे नाही, कारण आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. म्हणून विचार बदला, आयुष्य बदलेल. आणि आयुष्यात सुखी व्हायचे असेल तर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे जगाचा विचार करणे थांबवून द्यायचे आहे. हिंमत एवढी ठेवायची आहे की आपल्या समोर नशिबालाही झुकावे लागले पाहिजे. जोपर्यंत आपण हारण्याचा विचार करत नाही, हारण्याचा विचार करत नाही म्हणजे मनात जेव्हापर्यंत आपल्या मनात नकारात्मक विचार येतात किंवा मी काहीच करू शकत नाही, माझ्याकडून हे होऊ शकत नाही, ते होऊ शकत नाही, मी या संकटांना सामोरे जाऊ शकत नाही, म्हणजे तुमच्या मनाने ठामपणे निश्चित केले आहे की मी हारलेलो आहो, तोपर्यंत आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्या मनाची जिद्द ही चांगली मजबूत असायला पाहिजे की मी जिंकणार म्हणजे जिंकणार. आणि जर एकदा मनाने निश्चित केलं की हारणार तर आपल्याला कोणीही आयुष्यात हरवू शकते. परंतु जर आपल्या मनाने हे निश्चित केले की मी जिंकणार तर आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. आणि हे एकदा मनाशी आपण पक्के केले पाहिजे की आपण जिंकणार म्हणजे जिंकणार हे नक्की. कधी कधी हे पण आपण लक्षात ठेवायला पाहिजे की देव आपली परीक्षा पाहत असतो.
आणि कधी कधी देव आपली परिस्थिती बदलत नाही, कारण देवाला आपली मनस्थिती बदलायची असते. स्वप्न ती नसतात जी आपल्याला झोपल्यावर पडतात, स्वप्न तर ती असतात जी आपल्याला झोपूच देत नाही. आणि आपण हेही लक्षात ठेवायला पाहिजे की या जगात कुठलीच गोष्ट कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे, काही काळासाठीच दुःख राहतं. आपण फक्त हिंमत ठेवायला पाहिजे. आपली सावली निर्माण करायची असेल तर आपल्याला ऊन झेलण्याची तयारी करावी लागते. आयुष्यात अनेक चढउतार येत असतात. दररोज कुठल्या ना कुठल्या आपल्या संकटांना आपण सामोरे जात असतो. प्रत्येकाला त्या क्षणी सकारात्मक मनस्थिती ठेवणे अत्यंत गरजेचे असते. म्हणजेच त्या वाईट विचारातून, त्या कठीण परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी आपल्याला आपले नकारात्मक विचार सकारात्मक विचारांमधले बदलायचे आहे आणि अशानेच आपण अशा परिस्थितीतून बाहेर निघू शकतो. भक्तांनो, आपण एक महत्त्वाचे लक्षात ठेवायचे आहे, नियती जेव्हा आपल्या हातून काहीतरी हिरावून घेत असते त्यावेळेस आपल्या ओंजळीत असे काहीतरी देण्यासाठी नियती तयार असते, ज्यामुळे आपली ओंजळ सुद्धा कमी पडते. त्यावेळेस आपल्याला नियती भरपूर काही देण्याचा प्लॅन करत असते. स्वामी माऊली म्हणतात, जर आपल्याला आयुष्यामध्ये जास्त संघर्ष करावा लागत असेल तर आपण स्वतःला खूप नशीबवान समजायचे आहे, कारण देव त्यांनाच आयुष्यात संघर्ष करण्याची संधी देतो ज्यांच्यामध्ये ती झेलण्याची क्षमता आहे. स्वामी समर्थ माऊली म्हणतात, आयुष्य फार मोठा शिक्षक आहे. हे आपल्याला यश आणि अपयश दोन्हींचा सामना कसा करावा हे शिकविते. अपयशाने खचून जाऊ नका असे सांगितले जाते, तर यश मिळाले तर गर्व बाळगू नका असे आपल्याला आयुष्य शिकविते. स्वामी समर्थ माऊली म्हणतात, स्वप्ने पाहणे ही केवळ सुरुवात आहे. त्यांना साकारण्यासाठी आपल्याला दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम करणे फार महत्त्वाचे आहे. त्यासाठी स्वामी माऊली म्हणतात, स्वप्नांचा पिछा करा आणि त्यांना सत्यात उतरवा. जर आयुष्यात यश मिळवायचे असेल तर जीवनामध्ये येणारी आव्हाने ती स्वीकारा आणि जीवनातील आव्हाने ही आपल्याला मजबूत बनवितात आणि स्वीकारल्यामुळे आपल्या पदरी नक्की एक ना एक दिवस यश येईलच. प्रत्येक नवीन दिवस हा आपल्याला नवीन संधी प्रदान करतो, त्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकावे. यशस्वी व्हायचे असेल तर स्वतःला विकसित करत राहावे लागेल. शिक्षण आणि विकास, आत्मविश्वास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत.
आणि सर्वात शेवटी स्वामी समर्थ माऊली म्हणतात, या कठीण प्रसंगातून आपल्याला बाहेर पडायचे असेल तर सकारात्मक विचार असणे फार आवश्यक आहे. सकारात्मक विचारांनी आपण आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करू शकतो आणि सकारात्मक विचारच अडचणीवर मात करू शकते. असे आहे हे विचार. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हे स्वामी विचार कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. कहाणी कशी वाटली ती सुद्धा कळवा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. धन्यवाद.